चर्चा झाली, ठराव आला होता. मी त्यांना सांगितलं होतं, तुमच्या बापाची ताकद नाही त्याला ब्लॅकलिस्ट. हा शब्द वापरला होता. जुनं काय असेल वाचून काढून बघा. त्या गुन्हेला ब्लॅकलिस्ट करणं ही तुमच्या बापाची ताकद नाही. काय हे आले आमचे वकील, घ्या ना, घ्या घ्या. मी आणि नानू परदेशी म्हणजे नरेंद्र परदेशी आम्ही मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठामध्ये दाखल केलेल्या याचिकेत महापालिकामध्ये सर्वस्तरीय सर्व विभागीय भ्रष्टाचार कसा चालतो याची पुराव्यासह सही शिक्क्याच्या नकलांसह तक्रार दाखल केली. न्यायालयाने दाखल करून घेतली आणि महापालिकेला नोटिसा काढल्या. हा साधारणतः 500 ते 550 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार आहे. आणि गटार योजना वगैरे धरलं तर साधारणतः 750 कोटी रुपयापर्यंत रक्कम जाते. रस्ते जे केलेले आहेत ते निकृष्ट दर्जाचे आहेत. माननीय न्यायालयाने दिलेल्या आदेशात म्हटले की पाणी पुरवठा, रस्ते आणि इत्यादी कामांची सखोल चौकशी करावी.
आमचं दादा निलेश दादा एकच वादा.
<laughs>
असं कुठं झाले का?
17.